स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे आणि इकडे ही पोह्यांसाठी कोथिंबीर. आता मी तेल टाकते, दोन चमचे तेल टाकायचं. आता पहिली ना आपण जिरे टाकून घेऊया, मोहरी टाकून घेऊया. आणि नंतर हे जिरं टाकून घेऊया. याची चांगली फोडणी बसली का मग कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता चांगला कडकडून दिला ना की नंतर मग मिरची टाकायची. मिरची चांगली भाजून द्यायची तेलामध्ये. मिरची भाजताना थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. मिरची तिखट लागत नाही खायला. आता आपण कांदा टाकून घेऊया. हां, आता हा कांदा आहे ना चांगला भाजून द्यायचा.
आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि हळद, अर्धा स्पून हळद आहे. आता याच्यावर ना झाकण ठेवून द्यायचं थोडं. झाकण ठेवून दिलं ना मग कांदा चांगला भाजतो. आता हे पा तेल सुटायला लागलं, कांद्याला तेल सुटायला लागलं. आता याच्यामध्ये हे पोहे टाकून घ्यायचे आणि मीठ पण चवीनुसार टाकायचं, म्हणजे कसं आहे पोह्यांना सगळीकडून लागतं. मी एक चमचा टाकते, पाव किलो पोह्यांना एक चमचा मीठ. आता हे पोहे पाच मिनटं असेच हलवायचे. पाहू शकता किती सुटे सुटे पोहे झालेत.
आता हे पोहे बघा <clears throat> एकदम चांगले सुट्टे सुट्टे झालेत, पाहू शकता, खिले खिले पोहे. आता याच्यावरून आहे ना कोथिंबीर टाकायची.